त्या प्रतापगडावरचं अतिक्रमण आपण काढलं, त्यावेळी खूप शांततेत आणि चांगल्या प्रकारे झालं. विशाळगडाचं अतिक्रमण काढताना प्रशासन कुठेतरी चुकलं.
नाही, प्रशासन चुकलं असं मी म्हणणार नाही. आमचे कोल्हापूरचे पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेब त्या सगळ्या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. घडलेला प्रकार दुर्दैवी आहे, कारण अतिक्रमण हे प्रतापगडा त्या ह्याच्यावरती तुमच्या विशाळगडावरती होतं वर, आणि दगडफेक झाली, जाळपोळ झाली, मोडतोड झाली, ती तिथून चार किलोमीटर अलीकडे जे खाली गजापूर म्हणून गाव आहे तिथं झाले. त्यामुळं अधिक जर सतर्कता बाळगता आली असती तर कदाचित ते अधिक म्हणजे हा अनर्थ टाळता आला असता. पण तरी सुद्धा आता आपण त्याची चौकशी लावलेली आहे. स्थानिक पालकमंत्र्यांनी तिथल्या प्रशासनाला आदेश दिलेले आहेत आणि कदाचित माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आज जाण्याची शक्यता होती तिकडं, मला माहित नाही, आज सकाळपासून मी बाहेर आहे, पण दादा स्वतः तिथं जाणार होते आणि त्या सगळ्या प्रकरणीचा प्रकरणाची माहिती घेऊन निश्चितपणे जे कोणी दोषी असतील त्यांना शोधून काढू आणि दोषींवर कडक कारवाई करू.